सावेडी संदेशनगर वसंत टेकडी येथील साई मंदिरामध्ये साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने आयोजित गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली असून महोत्सवाच्या पहिल्या दिवशी स्वामी समर्थ मंदिर गुलमोहर रोड चौक या ठिकाणी साईंच्या पालखीला सुरुवात झाली. स्वामी समर्थ मंदिर, श्रीराम चौक, नामदेव चौक, नित्यसेवा सोसायटी, दसरे नगर मार्गे साईंची पालखी साई मंदिरामध्ये आगमन झाल्यानंतर नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या हस्ते साईंची आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गेली वीस वर्षापासून संदेशनगर येथे प्रति शिर्डी असलेल्या साई मंदिरामध्ये नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. दोन दिवस हा उत्सव सुरू असतो. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आज हरिभक्त पारायण इंदोरीकर महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
ओम साईराम. आपल्या इथे गुरुपौर्णिमेनिमित्ताने दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा साई भक्तांनी एवढी मोठी मिरवणूक पार पाडली की सर्व साई भक्त त्या मिरवणुकीला उपस्थित राहिले. मी सर्व साई भक्तांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि तसेच उद्या गुरुपौर्णिमा निमित्तानं हबप इंदुरकर महाराज यांचं असं प्रवचन आणि कीर्तन उद्या चार वाजता होणार आहे. तर सर्व साई भक्तांनी जसे आज मिरवणुकीला होता तसेही उद्याच्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात ही मी साईचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना साई भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. ओम साईराम.